Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यासमवेत आषाढी वारीला जाण्यासाठी धवलसिंग मोहिते यांचे मानाचे अश्व अकलूज येथून देहूकडे मार्गस्थ झाले आहेत. वारीत सहभागी होण्यासाठी देहूला निघालेल्या मानाच्या अश्वांची अकलूजमधील पद्मजा देवी मोहिते पाटील यांच्या हस्ते विधिवत पूजा झाली. त्यानंतर माऊली नामाच्या गजरात या अश्वांना अकलूजकरांनी निरोप दिला. हे आज अश्व देहूकडे प्रवास करून सत्तावीस जून या दिवशी देहूत पोहोचतील. त्यानंतर संत तुकाराम महाराज पालखी एकोणतीस जून रोजी देहू मंदिरातून निघेल. परंपरेनुसार तुकाराम महाराज पालखी प्रस्थानाच्या रात्री देहू येथील इनामदार वाड्यात थांबून तीस जून रोजी पिंपरी चिंचवडमधील आकुर्डी येथे पोहोचेल.
आता हा पा हा जो पालखी सोहळा पावणे चारशे वर्षापासून चालू आहे, त्यामध्ये जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या देहू संस्थानला आज जवळजवळ अडतीस एकोणचाळीस वर्ष लो लोकनेते प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब ही सेवा देतात की दरवर्षी आम्ही पालखी सोहळ्यासाठी रिंगण्यासाठी आम्ही आमच्या इथला अश्व दरवर्षी आम्ही पाठवतो. आज अखंडितपणे ही सेवा सुरू आहे. यावर्षी दोन हजार चोवीस साली ह्या पालखी सोहळ्यासाठी आम्ही मारवाड जातीचा बलराज नावाचा अश्व पाठवते. त्याची खास निगराणी आम्ही वर्षभर घेतो, कारण पालखी सोहळ्यामध्ये जवळजवळ बावीस चोवीस दिवस त्याला चालायचं असतं अखंडितपणे, आणि म्हणून त्याचं खुराक आणि त्याचं सर्व बघायला दोन वेगळे गडी आम्ही ठेवून सगळं त्याची निगराणी राह ठेवली जाते. त्याच्यासाठी स्पेशल त्याचा खुराक वेगळा असतो. त्याचबरोबर सगळं दूध, तूप, गूळ हे सगळं असं त्याच्यासाठी वेगळ्या प्रकारचं खाद्य हे करून त्याची जोपास त्याला त्याला जोपासलं जातं. आणि गर्दीमध्ये बुजू नये, कारण लाखोनी लोकं असतात, कुठे हात लावतात, कोणी पाय पडतात, तर त्यावेळेला त्यांनी ते व्यवस्थित चालावं तेवढ्या गर्दीतून, यासाठी वर्षभर आमचे गडी त्याचं हे घेतात, ट्रेनिंग घेतात. आणि वैभव आहे, तुळशीराम आहे, आणि अजून दोन आम्ही एक्स्ट्राचे अजून एक देतो गडी. आणि त्याचं जे खाद्य खुराक वगैरे आहे तो एका टेम्पोतून बरोबर त्या सोहळ्याबरोबर असतो. आणि संध्याकाळचं म्हणजे त्यांचं म्हणजे सांगायचं म्हणजे अगदी मसाजपासून सगळं त्या घोड्यांचं बघितलं जातं की त्याची ताकद, त्याला सगळं औषध पाणी, त्याचं स्पेशल सगळं डॉक्टर्स त्यांचे सगळे वेगळे असतात, बाहेरून आम्ही मागवतो. आणि हीच परंपरा म्हणजे डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील पण आज अखंडितपणे वडिलांनी सुरू केलेली लोकनेते प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांनी ही जी प्रथा सुरू केली तीच डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील पुढे चालू ठेवतात. इथून पुढच्या आमच्या पिढ्याही कायम हे चालू ठेवतील ह्याची मला खात्री आहे. आणि आमचं महत्भाग्य आहे, म्हणजे क खरंच पुण्य म्हणायला पाहिजे पूर्वजन्मीचं, की आज आम्हाला एवढा मोठा मान मिळाला आहे की देहू संस्थानचं आम्ही एक काहीतरी आम्ही अश्वाच्या रूपाने जे सोहळ्याला आम्ही आम म्हणजे हे पाठवतो रिंगण्यासाठी, आणि आजपर्यंत व्यवस्थितपणे रिंगण, अगदी गोल असो किंवा उभं रिंगण असो, आम्ही पाठवलेल्या प्रत्येक अश्वाने ते यश चांगल्या प्रकारे हे केलेलं आहे. आणि आमचं माग भाग्य आहे ह्यावर्षी बलराजला आम्ही पाठवतो आहे. असं
आपण पालखी सोहळ्यात कुठं आणि कधी सामील होत असता?
माझं मी पहिले कसं की मी म्हणजे दोन्ही ठिकाणी इकडे म्हणजे शक्यतो मी वरती सदाशिवनगरला वगैरे असायचे, आता पुरंदावड्याकडे वगैरे घेतात, किंवा मी खाली मग समावीला नाही कधी एवढं <laughs> म्हणजे साहेब वगैरे गेले होते. आणि साहेब असताना मग मी आपला एक किस्सा सांगते की साहेब ज्या वेळेला समावीच्या ग्राउंडवरती गेले होते, पण ते असे गर्दीत मागे होते आणि आमच्या अश्वाने रिंगण संग पूर्ण केलं सगळं. त्यांनी एक पाच फेऱ्या मारल्या आणि रिंगण संपल्यावरती तेवढ्या गर्दीतून गोल फिरत त्यांनी साहेबांना शोधून काढलं आणि त्या गर्दीतून लोकांच्या मधून पाठीमागे जिथे साहेब उभे होते तिथे जाऊन त्यांच्या असं डो छातीवरती डोकं टेकवलं. तर हे सगळेजण लोकं म्हणजे आश्चर्यचकित झाले की एखाद्या अश्वाने म्हणजे असं एवढं शोधत जाऊन आणि असं ते पुढे पण नव्हते, असे मागच्या बाजूला उभे होते. तर ते एक अ अविस्मरणीय असा प्रसंग आहे तो आम्ही विसरू शकत नाही. आणि दरवेळेला रिंगण झालं की काही अश्व आमचे म्हणजे पालखीच्या तिथे जाऊन डोकंही टेकवतात, म्हणजे एवढं त्यांना ते आहे. म्हणजे ते शेवटी दैवत्व अंगात येत असेल काय म्हणजे असं
आज आ- अश्व रवाना होताना पप्पा साहेबांची आठवण?
प्रश्नच नाही. <laughs>
खूप आठवण येते.
खूप म्हणजे अश्वप्रेम त्यांचं वेगळंच होतं. म्हणजे आत्ता लोक हौशेनी किंवा कशासाठी किंवा काय ठेवत असतील, पण ते म्हणजे शाळेच्या जीवनापासून त्यांनी म्हणजे त्यांचं अश्वप्रेम जपलं. इवन म्हणजे बैठक बांधतात आणि मग हॉर्स रायडिंगला बसतात, पण ते नुसतं ते हे आळ धरून म्हणजे बैठक वगैरे नसायची, तसं ते घोडं पळवायचे. आणि एवढं पळवायचे की त्याचा घाम आल्यानंतर काळा घोडा असेल तर ते पांढरा दिसायचा, एवढा फेस त्याच्या अंगावर व्हायचं. म्हणजे एवढं त्यांचं ते हे होतं, म्हणजे पण वेगळं होतं त्यांचं. आणि ते हां ते <laughs> म्हणायचे घोड्याकडे बहात्तर खोडे असतात, ते म्हणजे माझ्याकडे त्र्याहत्तर आहेत म्हणायचे.
मनापासून.
<laughs> पण खूप म्हणजे कंट्रोल करणं किंवा घोड्याचं हे करणं. आणि नुसतं त्यांच्या गाडीचा जरी आवाज ऐकला तर त्यांचा आवडता एक बादल घोडा होता, ते लगेच फुरफुर करणार की जाणार. मग लाडात त्यांना ते मागून असं आपण कसं असं धक्का मारल्यासारखं असं करतो तसं डोकं टेकवणार त्यांच्या पाठीला, मग ते चालणार. म्हणजे वेगळं होतं त्यांचं. ओके.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.